सुरुवातच एका महत्त्वाच्या बातमीनं आणि काही महत्त्वाच्या व्हिज्युअल्सनी करतो आहोत. राणा दाम्पत्य अखेर अमरावतीमध्ये दाखल झालेला आहे. सुरुवातीला तिवसामध्ये त्यांचं स्वागत झालं आणि आता ही अमरावतीमधली थेट दृश्य आपण बघतो आहोत. खासदार navneet rana आणि आमदार ravi rana यांचं जोरदार स्वागत झालेलं आहे. दोघांना भगवा फेटा घातला गेलेला आहे. अमरावतीच्या त्यांच्या पक्षाकडून, त्यांच्या कार्यकर्त्यांकडून, अमरावतीकरांकडून हे जोरदार राणांचं शक्ती प्रदर्शन बघायला मिळतंय. तब्बल छत्तीस दिवसांनंतर अमरावतीमध्ये राणा दाम्पत्य पोहोचलेलं आहे. राणा दाम्पत्याने रोड शो केलेला आहे. राणा दाम्पत्य जेव्हा मुंबईतल्या त्यांच्या सगळ्या तुरुंगवारीमधून बाहेर पडलं आणि त्यानंतर त्यांनी थेट दिल्ली गाठलेलं होतं. तिथून नागपुरामध्ये त्यांनी hanuman chalisa पठण केलं आणि आता आपण ही थेट दृश्य बघतोय अमरावतीतून. navneet rana आणि ravi rana यांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. रोड शो त्यांनी तिथे अमरावतीत काढलेला आहे. म्हणजे अमरावतीत उतरल्या उतरल्या आधी तिवसामध्ये त्यांचं स्वागत झालं आणि त्यानंतर त्यांचा रोड शो सुरू झालेला आहे. या रोड शो मध्ये भगवा फेटा घातलेले navneet rana आणि ravi rana बघायला मिळत आहेत आणि जीपमध्ये सजवलेल्या फुलांनी सजवलेल्या जीपमधून त्यांचं स्वागत केलं जाते. ते असंही समजतंय की ते दोघंही हनुमान चालिसाच्या पुस्तकाचं वाटप सुद्धा करणार आहेत. म्हणजे मुळात hanuman chalisa मातोश्रीच्या बाहेर जाऊन म्हणणार, इथून सुरू झालेलं राजकारण आता वेगवेगळ्या पातळ्यांवर पोहोचलेलं आहे आणि खूप मोठं राजकारण आपल्याला या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात घडलेलं बघायला मिळालं. आता navneet rana छत्तीस दिवसांनंतर अमरावतीमध्ये दाखल झालेले आहेत आणि तिथं त्यांनी रोड शो केलेला आहे. या रोड शोची थेट दृश्य आपण बघतो आहोत. या दरम्यान हे राणा दाम्पत्य हनुमान चालिसेच्या पुस्तिकेचं वाटप सुद्धा करणार आहेत. अमरावतीमध्ये राणा दाम्पत्याचं जोरदार शक्ती.
संपूर्ण राम भक्त, हनुमान भक्त रस्त्यावर उतरलेल्या hanuman chalisa सन्मान करत आहे, मुख्यमंत्रीचा निषेध करत आहे.
आमच्या प्रतिनिधींनी navneet rana आणि रवी राणांशी बोलण्याचा प्रयत्न केला. ravi rana यांनी एकच छोटीशी प्रतिक्रिया दिलेली आहे, ती अशी की आम्ही हनुमान चालिसाचा सन्मान इथं करतो आहोत, हनुमान चालिसेच्या पुस्तिकेचा सन्मान इथं करतो आहोत आणि मुख्यमंत्र्यांचा निषेध करतो आहोत. खूप मोठा डीजेचा आणि ढोल ताशाचा आवाज आहे, त्यामुळे त्यांचा दोघांचाही बूमवरचा स्पष्ट आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. पण तरीही एक्सक्लुझिव्हली न्यूज एटीन लोकमतला ravi rana यांनी एका वाक्यात का होईना प्रतिक्रिया दिली आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा आम्ही निषेध करतो आणि हनुमान चालिसेच्या पुस्तिकेचा सन्मान करण्यासाठीचा हा रोड शो आहे.
आतापर्यंत आपण राम जन्मभूमीचा वाद बघत होतो, पण आता हनुमानाचा जन्म नेमका कुठे झाला यावरून वाद सुरू झालेला आहे. हनुमानाचा जन्म हा अंजनेरी इथं झालेला नसून तो किष्किंधा इथं झालेला आहे असा दावा महंत गोविंदानंद यांनी केलेला आहे आणि त्यावरून आता राजकारण रंगलंय. हे गोविंदानंद महंत हे थेट कर्नाटकातल्या किष्किंधामधून त्र्यंबकेश्वर इथे दाखल झाले आणि त्र्यंबकेश्वरमध्ये सगळ्या संत महंतांना एकत्र करून ते असं आव्हान देत आहेत. गोविंदानंद महाराज असं आव्हान या सगळ्या संत महंतांना देत आहेत की अंजनेरी हे जर हनुमानाचं जन्मस्थळ असेल तर सिद्ध करून दाखवा.
रामायण में संपूर्ण अवलोकन करने की समय रामायण में वाल्मीकि कहीं नहीं लिखा कि यहाँ हनुमान जी का जन्म हुआ। जन्मस्थल तो एक ही होता है, दो नहीं होता है।
इसलिए तो अंजनेरी है ना, ये पर्वत का नाम भी अंजनी माता से ही रखा है।
आ, उसी लिए उसी लिए उसी उसी लिए संपूर्ण रामायण में यदि हनुमान जी का जन्म त्र्यंबकेश्वर नासिक के पास अंजनेरी करके एक वाक्य में एक भी नहीं है। प्रमाण तो होना है ना। यदि रामायण में दिखा दीजिए, हम यही मान लेता है, रथ को यही छोड़कर चले जाएंगे हमें।
लेकिन पर्वत के नीचे।
हम अ, अ, बेटा क्या होता है कि मतलब शास्त्र प्रमाण एक होता है।
मठ मंदिरातल्या आखाड्यांशी, आचार्यांशी, पीठाधीश्वरांशी आणि जगद्गुरूंशी गेली दोन दिवसापासून आम्ही संपर्काद्वारे, फोनद्वारे चर्चा करत आहोत. त्याच्यामध्ये शिवपुराण आहे, स्कंदपुराण आहे, त्याचबरोबर ब्रह्मपुराण आहे आणि रामायणामधलं जे श्रेष्ठ रामायण मानलं जातं ते वाल्मिकी रामायण आहे. तर या सर्वांमध्ये आपल्याला बघायला मिळतं की किष्किंधाचं पुष्टीकरण तिथे करण्यात आलेलं आहे, ना की नाशिक, गुजरात, हरियाणा आदी ठिकाणी. त्यामुळे आज तरी किष्किंधाचं समर्थन सर्व बाजूनी होत आहे. आधी शंकराचार्य मठ, शृंगेरी मठ, स्वरूपानंदजी जगद्गुरू यांच्याकडनं सुद्धा किष्किंधालाच पाठिंबा देण्यात आलेला आहे.
बातमी बघणार आहोत संभाजीराजे छत्रपती यांच्या राज्यसभेच्या चक्रव्यूहाची. संभाजीराजे छत्रपती यांनी काल आपण राज्यसभेची उमेदवारी मागे घेतोय असं स्पष्ट केलं आणि संभाजीराजे छत्रपतींचे वडील शाहू छत्रपती यांनी आज संभाजीराजेंना घरचा आहेर दिला. खडे बोल सुनावलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी कोणताही शब्द फिरवला नाही असं शाहू महाराज म्हणतायत आणि संभाजीराजेंचे त्यांनी कान टोचलेले आहेत. दुसरीकडे शाहूंची ही प्रतिक्रिया आल्यानंतर माझ्या वडिलांचा मी आदरच करतो आणि मी काही बोलू इच्छित नाही असं ट्विट संभाजीराजेंनी केलंय. तर या सगळ्यानंतर शिवसेनेचे नेते संजय राऊतांनी शिवसेनेनं कधीही कुणाची फसवणूक केली नाही असं म्हणत शाहू महाराजांची स्तुती केलेली आहे.
संभाजीराजे छत्रपती यांनी उमेदवारी राज्यसभेची मागे घेतल्यानंतर त्यांचे वडील शाहू महाराज यांनीच प्रतिक्रिया दिली. खडे बोल त्यांना सुनावलेले आहेत. माघार घेतल्यानंतर, या निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी शब्द फिरवल्याची टीका केली होती. आता शाहू महाराज यांनी संभाजीराजेंना खडे बोल सुनावलेत. राजकारण हे माझ्यापर्यंत आलं असतं तर विषय वेगळा असता, पण तसं काही झालेलं नाही. उमेदवारी नाकारली याच्याशी घराण्याचा काही संबंध नाही आहे, त्यांना व्यक्तिगत उमेदवारी नाकारली असंही शाहू महाराज म्हणालेत. परंतु या प्रकरणातली सध्याची सगळ्यात मोठी राजकीय घडामोड अशी की संभाजीराजेंनी असं म्हटलंय की त्यांनी संभाजीराजेंनी अपक्ष लढावं ही तर फडणवीसांची केळी खेळी होती, असा गौप्यस्फोट संभाजीराजेंचे वडील शाहू महाराज यांनी केलेला आहे.
ते कदाचित त्यांनी सांगितलं तर आम्ही देत, हे कदाचित अंदाज की आम्ही देतो तुम्हाला पाठिंबा, तुम्ही अपक्ष राहिला तर,
हां. हां. असं सांगितलं.
अपक्ष राहिला तर तुम्ही शिवसेनेचा पाठिंबा घेतला किंवा आघाडीचा पाठिंबा घेतला तर आम्ही कसं देणार पाठिंबा. तर कदाचित त्यांनी असं सुचवलं असेल असं मी म्हणतोय की तुम्ही अपक्ष राहा. कच्चा मसुदा होता तो ड्राफ्ट स्टेजमध्ये, तर ते फायनल झालेलंच नव्हतं अजून.
हो.
फायनल झालं असतं काही आणि मग त्यांनी विचार बदलला असता तर ते म्हणता येईल की तुम्हाला शब्द फिरवला किंवा यू टर्न मारला. पण आता तसं म्हणता येत नाही. म्हणजे वाटाघाटी चालू असताना ड्राफ्ट स्टेजमध्ये असताना त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे, तुमच्या पत्रकारांच्या म्हणण्याप्रमाणे, आणखीन संभाजीराजांनी तुमच्याकडं जे सांगितलं त्याप्रमाणे ते ड्राफ्ट स्टेजमध्ये ड्राफ्ट स्टेजमध्ये असताना म्हणजे नक्की काही ठरलेलंच नव्हतं. स्वराज्य पक्ष स्थापन करणार आणि इकडं राज्यसभा मिळवणार. स्वराज्य पक्ष जर तुम्हाला स्थापन करायचा तर मग इकडे तिकडे कोणाकडे जायची आवश्यकताच नव्हती मग. आणि राज्यसभाची सीट जर तुम्हाला पाहिजे होती, ते त्याला जर महत्व तुम्ही देत असाल तर मग या आघाडीच्या लोकांना भेटायला पाहिजे
पाहिजे होतं.
भेटायला पाहिजे.
होतं. जसं तुम्ही
फडणवीसांना भेटला
फडणवीसांना. फडणवीसला फडणवीसला भेटले.
भाजपच्या नेत्यांना भेटलात त्याप्रमाणे इकडेही भेटायला पाहिजे होतं.
तसं इकडे भेटायला.
शाहू महाराजांचं वक्तव्य समोर आल्यानंतर स्वतः संभाजीराजे छत्रपती यांनी ट्विट करून आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मी या कुठल्याही विषयावर कोणत्याही स्वरूपाची प्रतिक्रिया देणार नाही असं ते म्हणालेले आहेत. बघूया छत्रपती शिवाजी म्हणजे त्यांनी ट्विट काय केले ते आपण बघतोय. मी या वक्तव्यावर काहीही बोलणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय. छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून पत्रकार परिषदेत मी सत्य तेच बोललो आहे. माझ्या वडिलांचा मी आदरच करतो. ते जे बोलले त्यावर मी काही बोलू इच्छित नाही असं ट्विट संभाजीराजे छत्रपती यांनी केलेलं आहे. दरम्यान संभाजीराजे छत्रपती यांचे निकटवर्ती असलेले करण गायकर यांनी पवारांवर आरोप केलेले आहेत. काय नेमकं गायकर म्हणाले बघूयात.
महाविकास आघाडीचे मोठे नेते, या राज्याचे राजकारणातले ज्यांना भीष्म पितामह म्हटलं जातं, त्या नेत्यांना आमची विनंती आहे की आपण आजपर्यंत अनेक राजघराण्यांमध्ये भांडणं लावले, त्या घराण्यांमध्ये फूट पाडली आणि आपलं राजकारण साध्य केलं, परंतु या ठिकाणी हे राजघराणं आहे, हे या महाराष्ट्रासाठी एक दैवत असलेलं घराणं आहे आणि त्या घराण्यामध्ये आपण या अशा पद्धतीनं भांडणं लावण्याचं काम करू नये ही आपल्याला आमची विनंती आहे.
शाहू महाराजांनी वक्तव्य केलं त्यानंतर संजय राऊतांनी, शिवसेना प्रवक्ते आणि खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी शाहू महाराजांचं कौतुक केलेलं आहे आणि असं म्हटलंय की कोल्हापुरातल्या मातीमध्ये अजून सुद्धा सत्य आणि प्रामाणिकपणा टिकून आहे. शिवसेनेनं कुणाचीही फसवणूक केलेली नाही असं संजय राऊत म्हणालेले आहेत. फडणवीसांचं विधान खोटं होतं हे सिद्ध झालं असंही ते म्हणालेले आहेत. शाहू महाराजांचा अनुभव दांडगा आहे असं म्हणत राऊतांनी शाहू महाराजांवर स्तुती सुमनं उधळलेली आहेत.
आजही महाराष्ट्र शाहू महाराजांपुढे झुकतो, त्यांच्या कुटुंबापुढे झुकतो. त्याचं कारण हेच आहे की सत्याची कास, सचोटी, प्रामाणिकपणा आणि महाराष्ट्रावर जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा शाहू घराण्यानं भूमिका घेतली. शिवसेनेनं कधीही या संपूर्ण प्रकरणामध्ये खालच्या पातळीवरचं राजकारण केलं नाही. मी नक्कीच त्यांना भेटणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद घेणार आहे. शिवसेनेनं कधीही कोणाची फसवणूक केली नाही. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस यांनी जी काल विधानं केलेली आहेत की आम्ही ठरवून कोंडी केली, ते विधान किती खोटं होतं हे आज स्वतः श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या निवेदनातून स्पष्ट झालं. मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो.
शाहू महाराजांनी केलेल्या वक्तव्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटतायत. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आणि जो गौप्यस्फोट शाहू महाराजांनी केलाय त्याचं खंडन केलं, ते गौप्यस्फोट किंवा तो आरोप खोडून काढलेला आहे दरेकरांनी.
करण्याचा सन्मान शंभर टक्के त्या ठिकाणी केला असता तो पक्षाचा आमचा निर्णय होता. त्यांनी भारतीय जनता पार्टीकडे सन्मान करा म्हणून आलेच नाहीत ना. सन्मान करणाऱ्यांनी तर आमचा सन्मान करा. सहा वर्ष भारतीय जनता पार्टीने खासदारकी दिल्यानंतर बाबा पुन्हा मला सांगा, पक्षाकडे तर मागितलं तर पाहिजे. जर भाजपकडे गेले असते तर सन्मानाचा विषय येतो ना. भाजपला पक्षाची उमेदवारी मागितली नाही.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आजच्या कार्यकर्ता मेळावा म्हणा किंवा बैठकीसंदर्भातली बातमी आपण बघूया. रंगशारदा सभागृहामध्ये मोजक्याच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये राज ठाकरे यांनी संवाद साधला, मेळावा घेतला. राज ठाकरे यांनी या मेळाव्यामध्ये पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. मनसेचे सगळे नेते, सरचिटणीस, उपाध्यक्ष यांचा राज्यभर दौरा सुरू होणार असल्याचं बाळा नांदगावकर म्हणाले. राज्यभर दौरा सुरू करण्याबरोबरच नोंदणी सुद्धा सुरू करणार आहोत. दुसरीकडे जेव्हा राज ठाकरे रंगशारदा सभागृहात पोहोचले तेव्हा काँग्रेस तेव्हा कॅमेरा पाहून त्यांनी ऑस्ट्रेलियन फिल्डिंगची आठवण काढली.
आजचा मेळावा हा संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांचा होता आणि तीन कारणांसाठी होता. पहिलं कारण होतं, लवकरच सगळ्या नेते मंडळींचा आणि सरचिटणीस उपाध्यक्षांचा राज्यभर दौरा चालू होणार आहे. राज्यभर दौरा चालू होत असताना त्या ठिकाणी आमची नोंदणी सुद्धा आम्ही चालू करणार आहोत.
राजसाहेबांना महाराष्ट्र सैनिकांशी काही बोलायचं होतं, काही महत्त्वाच्या सूचना करायच्या होत्या, त्या त्यांनी आता ह्या बैठकीच्या माध्यमातून केल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातले पदाधिकारी आता आलेले होते आणि साहेबांनी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये त्यांचं होणारं ऑपरेशन असेल, आता येणाऱ्या काळामध्ये एक पत्रक आहे आणि अजून तीन चार गोष्टी आहेत की भविष्यात काय करायचं आहे, दौरे कसे करायचे, त्याची त्यांनी नियोजनबद्ध आखणी कशी करा म्हणून सांगितलं. मला वाटतं येणाऱ्या एक आठवड्याभराच्या आतमध्ये किंवा तीन चार दिवसाच्या आतमध्ये पत्रक येईल आणि त्याप्रमाणे मग प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक ठिकाणी, शाखांमध्ये किंवा महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये ते सर्व घरांमध्ये वितरित केलं जाईल.
तुम्हाला लक्षात आलंच असेल, म्हणजे ही फ्रेम बघितल्या बघितल्या लक्षात आलं असेल की आपण बातमी कोणाविषयी सांगतोय, तर इक्बाल सिंह चहल यांच्याविषयीची बातमी आहे. इक्बाल सिंह चहल यांची ट्रान्सफर झालेली आहे. मुंबई महापालिकेचे प्रशासक म्हणून ते आतापर्यंत काम करत होते, आता मात्र त्यांची केंद्रात वर्णी लागलेली आहे. इक्बाल सिंह चहल यांची केंद्रात सचिव या पदावर नियुक्ती झालेली आहे आणि I S अधिकाऱ्याच्या कारकिर्दीमध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा असा टप्पा असतो, अशी प्रतिक्रिया इक्बाल सिंह चहल यांनी दिलेली आहे.
इक्बाल सिंह चहल या सगळ्या कोरोनाच्या काळामध्ये त्यांची मुंबई महापालिकेचे प्रशासक म्हणून नियुक्ती झालेली होती आणि त्यात त्यांनी खूप चांगलं काम केलं होतं. फक्त राज्य सरकार नव्हे तर सगळ्या बाजूनी त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला होता. त्यांच्या त्यांचे जे निर्णय घेण्याची क्षमता आहे त्याचं कौतुक झालेलं होतं आणि आता इक्बाल सिंह चहल यांची केंद्रात सचिव पदावर नियुक्ती झालेली आहे. आता एका अत्यंत महत्त्वाच्या इंटरेस्टिंग अशा बातमीकडे आपण वळूया. भारतीय नौदल अकादमीच्या केरळ इथल्या एझिमालामध्ये स्प्रिंग टर्म दोन हजार बावीस साठी पासिंग आउट परेड पार पडली. भारतीय नौदल आणि भारतीय तटरक्षक दलाच्या कॅडेट्सनी यावेळी शानदार अशी परेड केली. अप्रतिम अशी ही दृश्य आपण बघतोय. प्रशिक्षण काळ यशस्वीरित्या पूर्ण केल्यावर पासिंग आउट परेड नंतर कॅडेट्सना भारतीय नौदलामध्ये सहभागी करून घेण्यात आलं. यावेळी नौदल प्रमुख ॲडमिरल आर हरिकुमार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हे खूप सुंदर दृश्य पाहिल्यानंतर आपण काही व्हायरल व्हिडिओज बघणार आहोत ज्याला खूप मोठ्या प्रमाणात लाईक्स मिळाले. बघूयात हे व्हायरल व्हिडिओ. मुंबईच्या गोरेगावमधल्या आरेच्या जंगलातील एका गोठ्यातला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. यामध्ये एका गोठ्यात बिबट्या दिसून आला आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी चक्रावून गेलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की म्हशीच्या गोठ्यात एक बिबट्या दिसतोय, एका कठड्यावर तो बसलेला आहे. यावेळी म्हशी मात्र अतिशय निर्धास्त आहेत, त्यांना बिबट्या तिथे असण्याची अजिबात भीती वाटत नाही. तर काही वेळानं तो गोठ्यामध्ये फिरतानाही दिसतो आहे. सिंहाचा हा व्हिडिओ दिसतोय. सिंहानं बिबट्यावर केलेल्या हल्ल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. सिंह अचानक येऊन त्यांच्यावर हल्ला करत असताना एक बिबट्या आरामात पडून असल्याचं व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलंय. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक बिबट्या आरामात झोपलेला दिसतोय. तेवढ्यात एक सिंह अचानक धावत येतो आणि बिबट्यावर हल्ला करतो. यामध्ये आणखी काही प्राणी जमतात. पुढच्या क्षणी तिथे एक सिंहीण सुद्धा येते. आधी एक सिंह येतो, मग काही इतर प्राणी पण येतात, ते बिबट्यावर हल्ला करतात. बिबट्या झोपलेला आहे. त्यानंतर एक सिंहीण सुद्धा येते. बिबट्यावरच्या हल्ल्याची ही थरारक दृश्य किंवा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय.
पश्चिम बंगालमधील जलपाईगुडी इथला हत्तीचा एक व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये एक हत्तीण आपल्या मृत पिलाला सोंडेच्या साहाय्याने खेचत नेताना दिसून येते. अशा पद्धतीने त्या हत्तीणीनं तब्बल सात किलोमीटर दूरवर आपल्या पिलाला खेचत नेलेला आहे. लग्नाच्या मिरवणुकीतला चक्रावणारा एक व्हिडिओ समोर आलाय. एका नवरदेवाला काही वऱ्हाडींनी घोडीसह खाटेवर चढवलं आणि त्यानंतर घोडीवर नवरदेव असतानाच उपस्थितांनी खाटेला उचलून गोल गोल फिरवलं. सुदैवानं या स्टंटवेळी घोडी स्थिर राहिली, त्यामुळे कोणताही अनर्थ घडला नाही. आपल्याच लग्नात भन्नाट नाच करणाऱ्या एका नवरदेवाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. फन टीव्ही नावाच्या यूट्यूब चॅनलवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. तर सोशल मीडियावर या नवरदेवाचा व्हिडिओ बघून अनेक जण त्याचे फॅन झाले. वरमाला सोहळ्यातील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. असाच एक मजेशीर व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये वराला वरमाला घालण्याची एक वेगळीच पद्धत वधूची बघायला मिळाली. उपस्थित सगळे ही स्टाईल बघून चक्रावूनच गेले. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. Mulukh Maharashtra या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. याच बुलेटिनमध्ये काही वेगवान घडामोडींसह पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.